नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून इंडियन प्रीमियर लीगची सुरुवात होणार आहे, म्हणजेच I P एलची सुरुवात होणार आहे. सर्वजण I P एलची आतुरतेने वाट पाहत असालच तुम्ही, परंतु या I P एलच्या सुरुवातीच्या अगोदरच मुंबई इंडियन्स संघाला एक मोठा धक्का बसलेला आहे. पाच वेळा विजयी असलेला हा मुंबई इंडियन्सचा संघ एका मोठ्या धक्क्यामधून आता कसा सावरतोय ते आपल्याला बघावं लागणार आहे. कारण हा सगळ्यात मोठा धक्का म्हणजे जसप्रीत बुमराहच्या नावानं आहे. जसप्रीत बुमराह सुरुवातीच्या काही I P एलच्या सामन्यांमध्ये खेळू शकणार नाही, कारण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या अंतिम कसोटी सामन्यामध्ये कमरेच्या खाली जसप्रीत बुमराहला दुखापत झाली होती. या दुखापतीमधून अजूनही जसप्रीत बुमराह बाहेर पडलेला नाहीये. आपल्याला माहिती आहे, जी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा जसप्रीत बुमराह खेळला नव्हता आणि त्याची उणीव जी आहे ती आपल्या सगळ्यांना भासली होती आणि हीच उणीव सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये मुंबई इंडियन्सला भासणार आहे. बावीस तारखेपासून I P एलची सुरुवात होणार असून मुंबई इंडियन्सचा पहिला सामना चेन्नई विरुद्ध असणार आहे तेवीस तारखेला आणि या सामन्यामध्ये जसप्रीत बुमराह नसणार आहे. त्यामुळं वेगवान गोलंदाजीची पूर्णपणे कमान जी आहे ती हार्दिक पांड्या, त्याचबरोबर ट्रेंट बोल्ट, दीपक चहर यांच्या खांद्यावरती असणार हे निश्चित आहे. आणि सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये नक्कीच मुंबई इंडियन्सला जसप्रीत बुमराहची कमतरता भासणार आहे.